Star 1 Maharashtra News, बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star 1 Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
माणिकखांब भागात 4 कोटी रुपयांचे दागिने लुटणारी टोळी अखेर जेरबंद. नाशिक ग्रामीण पोलिसांची दमदार कामगिरी. मुंबई आग्रा महामार्गावरील माणिकखांब गावाजवळील घोटी पोलीस ठाण्या हद्दीत सोने चांदीचे दागिने पोहोचविणाऱ्या कुरिअर व्हॅनच्या चालकासह अन्य दोघांना सिने स्टाईलने लुटणाऱ्या 5 जणांच्या मुसक्या आवळण्यात नाशिक ग्रामीण पोलिसांना यश आले असून त्यांना ताब्यात घेतलाय. धारदार हत्याराचा धाक दाखवत डोळ्यात मिरचीची पूड फेकून 4 कोटी रुपयांचे दागिने लुटणारी ही टोळी उत्तर प्रदेश राज्यातील आग्रा येथून ताब्यात घेतली आहे. या प्रकरणी तिघे जण फरार झाले असून त्यांना पकडण्यासाठी नाशिक पोलिसांचे पथक आग्रा येथे तळ ठोकून आहे. या टोळीत माजी लष्करी जवानांचा समावेश असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. सदर गुन्ह्यातील दरोडेखोर हे उत्तर प्रदेश राज्यातील आग्रा येथील असल्याने त्यावरून स्थानिक गुन्हे शाखा व घोटी पोलिसांचे पथकांना आग्रा येथे रवाना करण्यात आले होते. पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी अतिशय थंड हवामानात सतत 3 दिवस अहोरात्र पाळत ठेवून आग्रा जिल्ह्यातील खैरागड व इटौरा परिसरातील संशयितांना बेड्या ठोकून नाशिक ग्रामीण पोलिसांची मोठी दमदार कामगिरी केली आहे. यावेळी पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांनी पत्रकार परिषद घेऊन अधिक माहिती दिली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी तबरेज शेख, नाशिक.
4.5 किलो सोनं आणि 135 किलो चांदी असा 3 कोटी 67 लाख रुपयांचा माल हा गेलेला होता. आता याच्यामध्ये 2.5 किलो सोनं आणि 45 किलो चांदी असा जवळपास 1.75 कोटी रुपयांचा माल आम्ही हस्तगत केलेला आहे. गुन्ह्यामध्ये आरोपींनी जे 2 वाहनं वापरली ती वाहनं देखील आम्ही आता हस्तगत केलेली आहे. आरोपी हे सगळे आग्रा या ठिकाणचे रहिवासी आहेत. एकच याच्यामध्ये ड्रायव्हर आहे, तो चांदवड या ठिकाणचा रहिवासी आहे, ज्याची गाडी त्यांनी शेवटी वापरलेली आहे. तर तो गाडीचा एक ड्रायव्हर आणि त्याचा मालक असे 2 या ठिकाणचे रहिवासी आहेत. परंतु गाडीचा मालक देखील मूळ आग्र्याचाच आहे, तो सध्या चांदवडमध्ये राहतो. तर एकंदरीत 8 आरोपी आहेत, त्यातले 5 आरोपी आपण अटक केलेले आहेत.
सर, आर्मीचे रिटायर्ड अधिकारी आणि
नाही, याच्यामधले जे 3 आरोपी आहेत ते माजी सैनिक आहेत असं निष्पन्न होत आहे तपासामध्ये.
सर, हे 2 दिवसात
जे सोनं आहे याच्यामध्ये 2 किलो जवळपास सोनं आणखी शिल्लक आहे आणि चांदी देखील काही रिकवर करणं बाकी आहे. याच्यामध्ये आता आरोपींना आम्ही प्रोड्यूस करतोय आणि याच्यानंतर त्यांची पोलीस कोठडी घेऊन त्याच्यामध्ये आम्ही पुढचा तपास करून उर्वरित जो माल आहे तो आता आम्ही रिकवर करू.
नाही, पण जे सोनं काही त्या आरोपींकडे जे सापडलं त्यांनी काही यापूर्वी विकलेलं आहे का? म्हणजे तसं काही होत आहे का निष्पन्न?
नाही, ज्यांच्याकडं काही लोकांकडे जे सोनं होतं ते आपण त्यांना आग्रा या ठिकाणी ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या इंट्रोगेशनमधून जेवढं सोनं आणि चांदी आपल्याला मिळाली ती आपण हस्तगत केलेली आहे. आता उर्वरित जी काही रिकव्हरी अजून शिल्लक आहे तर ती रिकव्हरी यांच्या PCR घेतल्यानंतर आम्ही पुढे त्यांच्याकडून ती रिकव्हरी करू.
सर, याच्यामध्ये कोणी सोनार इन्व्हॉल्व आहे का? कारण एवढं मोठ्या संख्येने कोणी घेणार नाही ना सोनं, मग कुठे विकणार होते काय पोलीस?
नाही, याच्यामध्ये ही जी म्हणजे पार्सल पाठवायचं जे काम नियमितपणे चालत होतं त्याच्यामध्ये काम करणारा जो आकाश परमार नावाचा जो मुलगा होता याने अनेक दिवस त्या कुरिअर कंपनीमध्ये काम केलं आणि मागच्या साधारणतः एक महिन्यापासून त्यांनी ते काम सोडलेलं होतं. त्याच्यामुळे त्याला ह्या सर्व ट्रान्सपोर्टची व्यवस्थित माहिती होती आणि तीच माहिती त्यांनी पुढं मुख्य आरोपीला दिली आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या आरोपींनी एकत्रितपणे हा गुन्हा केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त कुठलाही सोनार याच्यामध्ये काही सहभागी आहे असं कुठं तपासामध्ये आतापर्यंत निष्पन्न झालेलं नाही.
नाही, पण सर, हे विकणार कुठे होते?
होऊन गेले होते आग्रा या ठिकाणी आणि ते मार्केटच्या शोधामध्ये होते, परंतु अतिशय कमी वेळामध्ये आपण हे सगळं वर्कआउट केल्यामुळं आपली जी 2 पथकं त्या ठिकाणी पोहोचली त्याच्यामुळं आपल्याला ही मोठी रिकव्हरी मिळालेली आहे आणि बाकीची सुद्धा जी उर्वरित रिकव्हरी आहे ती सुद्धा आम्ही लवकरच आरोपींकडनं करून 100% याच्यामध्ये रिकव्हरी होईल या दृष्टीने तपास करतोय.
तर त्या कुरिअर बॉयनी काम.
2 दिवसापूर्वी देखील म्हणजे ही जी घटना झाली त्याच्या अगोदर 2 दिवसापूर्वी देखील आरोपींनी हीच जी गाडी आहे ती ट्रॅप करण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु त्या ठिकाणी त्यांच्याकडे एकच गाडी होती आणि थोडी लोकांची संख्या देखील कमी होती, त्याच्यामुळं त्या दिवशी त्यांनी त्यांचा तो प्लॅन फसला. साधारणतः 2 दिवसापासून हे आरोपी आपल्याकडे नाशिक आणि आपल्या दिंडोरी परिसरातलं जे ढकांबे गाव आहे त्या परिसरामध्ये वास्तव्य करत होते आणि ह्या घटनेच्या अगोदर 2 दिवसापूर्वी सुद्धा हीच गाडी लुटण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता, परंतु त्याच्यामध्ये त्यांना अपयश आलं होतं. शेवटी 2 दिवसानंतर व्यवस्थित माहिती काढून ही गाडी जशी घोटी टोलनाका पास झाली, घोटी टोलनाक्याच्या समोरच काही अंतरावरती यांच्या दोन्ही गाड्या उभ्या होत्या आणि ही गाडी क्रॉस केल्यानंतर त्यांनी त्यांचा पाठलाग सुरू केला आणि मुंडेगाव शिवारामध्ये यांची गाडी अडवून त्यांनी त्यातला जो काही माल आहे तो लुटला, असं आता तपासात पुढे आलंय.
सर, गाडीमध्ये किती लोक होते?
सुरक्षेच्या दृष्टीने ठीक आहे बाबा, माल मुद्देमाल सापडला, परंतु उद्या काही कुरिअर कंपनीवाल्यांना तशा काही सूचना देणार आहात का?
खूप अगदी बरोबर आहे, कारण साधारणतः 3.5 3.75 कोटी रुपयांचा माल एका गाडीमध्ये त्याचं वहन होत होतं आणि रात्री अपरात्री हा माल जात असताना कुठलाही सुरक्षेची जी काही उपाययोजना त्या ठिकाणी त्यांनी करायला आवश्यक होती तशी ती केलेली नव्हती. निश्चितच ह्या गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवरती अशा प्रकारे जे काही ट्रान्सपोर्ट होत आहे दागिने आणि सोन्याचं किंवा चांदीचं, तर अशा ज्या कुरिअर कंपन्या आहेत त्यांना निश्चितच आम्ही तशा प्रकारच्या सूचना करणार आहोत. याच्यामध्ये जे सोनं आपल्याला मिळालेलं आहे ते आरोपींकडूनच मिळालेलं आहे, त्याच्यामुळे आणखी ते पुढं जाण्यापूर्वीच आपण त्यांना पकडू शकलो. बाकीचं जे सोनं आहे, काही 3 आरोपी आपले बाहेर आहेत, तर त्यांच्याकडनं ती रिकव्हरी आम्हाला आता पुढच्या याच्यामध्ये अपेक्षित आहे.